गोविंद शिल्प घेऊन येत आहे 79 ट्विन बंगलोचा भव्य दिव्य पंढरपुरातील एकमेव प्रकल्प. आमच्या प्रकल्पाची वैशिष्ट्ये: मनाला शांती देणारं महादेवाचं मंदिर, मुख्य रस्ता सुमारे 30 फुटांचा, अंतर्गत रस्ता सुमारे 20 फुटांचा, ग्रामपंचायत योजनेचा प्रत्येक बंगलोजला स्वतंत्र नळ, सांडपाण्याची सुरक्षित विल्हेवाट, सर्व टाइल्स ग्लॉसी आणि नामांकित कंपनीच्या, सर्व स्टेअर, खिडक्या, चौकटी सुपर ब्लॅक ग्रेनाइट, दोन्ही अटॅच बाथरूम पूर्णपणे टाइल्स, पंतप्रधान हर घर नल योजना पूर्णत्वाकडे, bathroom, basin, kitchen, CP fittings हे जगवार कंपनीचे, स्टील वर्क पूर्णपणे जिंदाल कंपनीचे, 1000 लिटर पाण्याची टाकी, 150 लिटर सोलर वॉटर हीटर सोबत वॉटर प्युरिफायर, प्रत्येक बंगलोजला स्वतंत्र पार्किंग, दर्शनीय भाग पूर्णपणे डॅटो टाइल्स, टाटा प्रवेश कंपनीचे आकर्षक भक्कम दरवाजा, फुटी उंचीचे सुरक्षित कंपाऊंड. मग विचार काय करताय? गोविंद शिल्प. पत्ता: गट नंबर 95, हॉटेल अंगण शेजारी, टाकळी रोड, पंढरपूर.
ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनलवरील PVN म्हणजेच पंढरी वार्ता या न्यूजला सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉनवर क्लिक करा.
पंढरपूर शहर पोलीस स्टेशनच्या हद्दीतील चोरी झालेल्या गुन्ह्याचा तपास लावण्यास पोलिसांना यश मिळालंय. यामधील एकूण दाखल झालेल्या 16 गुन्हे उघडकीस आलेले आहेत. त्यामधून एकूण 34 तोळे 4 ग्रॅम वजनाचे सोन्याचे दागिने हस्तगत करण्यात पोलिसांना यश मिळालं असल्याची माहिती जिल्हा पोलीस प्रमुख शिरीष सरदेशपांडे यांनी सोमवारी पत्रकार परिषदेत दिली आहे. या हस्तगत करण्यात आलेल्या सोन्याची एकूण 24,14,000 रुपये किंमत होत आहे. पंढरपूर शहर पोलीस ठाणे हद्दीत असलेल्या विठ्ठल मंदिरामध्ये दर्शनाकरता एसटीने प्रवास करून येणाऱ्या भाविकांची गर्दी ही नवीन एसटी स्टँडमध्ये प्रत्येक वारीस व अधूनमधून होत असते. सदर एसटीमध्ये जागा पकडण्यासाठी व एसटीमध्ये चढ उतार करत असताना भाविक प्रवासी यांचे गळ्यातील सोन्याचे मौल्यवान दागिने चोरण्याचे प्रकार होऊन त्याबाबत पंढरपूर शहर पोलीस ठाण्यास गुन्हे दाखल करण्यात आले होते. सदरचे हे चोरी करून एक तर एसटीमध्ये चढून दुसरीकडे जायचे, अन्यथा एसटीमध्ये चढून त्याचे दुसरे सहकारी त्यांच्याकडे सदरचे सोन्याचे दागिने सुपूर्द करीत असल्यानं एसटी स्टँडवरील शिवपुराण कार्यक्रमादरम्यान झालेली गर्दीत व विरळ वस्तीच्या ठिकाणी बंद घरावर पाळत ठेवून सदर कार्यक्रमातील व घरातील सोन्याचे दागिने घेऊन पळून जात होते. या तपासासाठी कामी पंढरपूर शहर पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक विश्वजित घोडके यांच्या मार्गदर्शनाखाली गुन्हे प्रकटीकरण शाखेचे अधिकारी व अंमलदार यांनी विशेष पथके नेमून करण्यात आली.
6 महिन्यामध्ये पंढरपूर शहर पोलीस स्टेशनच्या हद्दीमध्ये बस स्टँड व इतर ठिकाणी, त्याचप्रमाणे इतर धार्मिक व सामाजिक कार्यक्रमामध्ये महिलांचे दागिने चोरीला गेल्याच्या काही घटना घडल्या होत्या. त्या घटनांपैकी 16 घटना ज्या आहेत, 16 गुन्हे जे आहेत ते उघडकीस आणण्यास पंढरपूर शहर पोलिसांना यश मिळालं असून त्यामध्ये जवळपास 34 तोळ्यांचे दागिने, ज्याची किंमत जवळपास 24 लक्ष रुपये आहे, हे चोरट्यांकडून रिकवर करण्यामध्ये पोलिसांना यश मिळालेले आहे. ही कामगिरी DYSP Shri Arjun Bhosale आणि पोलीस निरीक्षक श्री विश्वजित यांच्या मार्गदर्शनाखाली त्यांच्या टीमनी अतिशय चांगल्या प्रकारे केलेली आहे. तुम्हाला सांगितलं ना.